श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, अशा शब्दांनी भक्तांना विश्वास देणाऱ्या श्री स्वामी समर्थ यांचा प्रकट दिन तिथीप्रमाणे चैत्र शुद्ध द्वितीया या दिवशी असतो आणि यंदा या वर्षी म्हणजे 2024मध्ये बुधवारी 10 एप्रिल रोजी आहे. स्वामी समर्थ महाराज हे गाणगापूरच्या श्री नरसिंह सरस्वतींचे अवतार मानले जातात. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रानुसार भगवान दत्तात्रेयांनी 3 अवतार घेतले. पिठापुरम येथील श्रीपाद श्रीवल्लभ, गाणगापूर येथील नरसिंह सरस्वती आणि अक्कलकोटात श्री स्वामी समर्थ महाराज. श्री स्वामी समर्थ हे श्री दत्त महाराजांचा पूर्ण ब्रह्मस्वरूप तिसरा अवतार आहे. भक्तांनी त्यांना ज्या दृष्टीने पाहिले त्या रूपात त्यांनी भक्तांना दर्शन दिले. कोणाला श्री विठू माऊलीच्या रूपात त्यांचे दर्शन घडले, तर कुणाला श्री भगवान विष्णूंच्या स्वरूपात, तर कुणाला भगवती देवीच्या रूपात महाराजांनी भक्तांच्या कल्याणासाठी अनेक लीला दाखविल्या. आणि म्हणूनच स्वामींच्या प्रगट दिनाच्या दिवशी किंवा अगोदर तुम्हाला स्वामींना प्रिय असणाऱ्या या गोष्टी घरात आणायच्यात. ह्या गोष्टी आपल्या घरात आणल्यामुळे आपल्यावर साक्षात स्वामी महाराज प्रसन्न होणार आहेत आणि त्यांच्या कृपेने आपल्या जीवनाचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. जे नशिबात नसेल ते सुद्धा आपल्याला मिळणार आहे आणि तुमच्या अखंड घरावर जे आहे स्वामींची भरभरून कृपा ही राहणार आहे. तर चला जाणून घेऊया त्या कोणत्या वस्तू आहेत ज्या आपल्याला प्रकट दिनाच्या अगोदर किंवा प्रकट दिनाच्या दिवशी आपल्या घरी घेऊन यायच्या, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. स्वामी प्रकट दिनाचा उत्सव स्वामी सूत महाराजांनी सुरू केला. ज्यावेळी स्वामी सूत महाराज हा उत्सव अक्कलकोटमध्ये करत होते तेव्हा भक्तांनी स्वामींना प्रश्न विचारला, स्वामी सूत हे काय करत आहेत? तेव्हा स्वामींनी उत्तर दिले, माझं बाळ मी सदेह प्रकटलेल्या दिवसाचा उत्सव साजरा करत आहे. आणि आपल्याला सुद्धा मोठ्या उत्साहाने आणि मोठ्या जल्लोषाने स्वामींच्या प्रकट दिनाची तयारी करायची. आपल्याला स्वामींच्या प्रकट दिनाच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे, म्हणजे तुम्हाला पहाटे 4 वाजता उठायचं आहे आणि त्यानंतर स्नान करून आपल्याला विधिविधानपूर्वक स्वामींची पूजा आणि सेवाही करायची आहे. आपल्याला स्वामींच्या 11 माळी जप करायचा आहे. त्याचबरोबर स्वामी चरित्र सारामृताचे पारायण करायचे आहे. गुरुचरित्रातील 14वा अध्याय वाचायचा आहे. अशा प्रकारे सेवा ह्या आपल्याला संपूर्ण दिवसभरामध्ये करायच्या आहेत.
तर ह्यात आपल्याला सेवा करायची आहेत आणि ज्या वस्तू स्वामींना अतिशय प्रिय आहे, ज्या आपल्याला स्वामींच्या प्रकट दिनाच्या अगोदरपासूनच आपल्या घरी घेऊन यायच्या आहेत किंवा तुम्हाला नाही शक्य झालं अगोदर आणायला तर किमान तुम्हाला स्वामींच्या प्रकट दिनाच्या दिवशी घेऊन यायच्या. त्याच्यातली सगळ्यात पहिली वस्तू म्हणजे हिना अत्तर. हिना अत्तर हे स्वामींना अतिशय प्रिय आहे आणि हे अत्तर आपल्या घरी आणल्यानंतर स्वामींच्या प्रकट दिनापासून आपल्याला दररोज स्वामींना हे अत्तर लावायचं आहे. असं केल्यामुळे स्वामींची अखंड कृपा आपल्यावर आणि आपल्या घरावर राहणार आहे. दुसरी वस्तू जी आपल्याला आपल्या घरी घेऊन यायची ती म्हणजे स्वामींची मूर्ती किंवा स्वामींचा फोटो. जर कोणाला स्वामींच्या सेवा करायची इच्छा असेल आणि त्यांना असं वाटत असेल की एखाद्या शुभ दिवशी मी स्वामींची मूर्ती किंवा फोटो आपल्या घरी घेऊन येईल, तर प्रकट दिनापेक्षा शुभ दिवस कोणता होऊ शकत नाही. तर आवर्जून तुम्ही प्रकट दिनाच्या अगोदर किंवा प्रकट दिनाच्या दिवशी आवर्जून स्वामींची मूर्ती किंवा फोटो आपल्या घरी घेऊन या आणि त्या मूर्तीला आणि फोटोला आपल्या देवघरामध्ये स्थापित करा. तिसरी वस्तू म्हणजे रुद्राक्षाची माळ. रुद्राक्षाची माळ स्वामींना अतिशय प्रिय आहे आणि त्या रुद्राक्षाच्या माळीवर जर आपण नामस्मरण केलं तर ते फारच लवकर सिद्ध होतं असं म्हणतात. आणि जेव्हा आपण त्या रुद्राक्षाच्या माळेवर श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करतो तर असं म्हटलं जातं की त्या मंत्राच्या प्रभावाने आपल्या मनातल्या प्रत्येक इच्छा स्वामी निश्चितच पूर्ण करतात. त्याचबरोबर प्रकट दिनाच्या दिवशी प्रत्येकाने जे आहे स्वामींना ही वस्तू अतिशय प्रिय आहे ती म्हणजे चाफ्याचं फूल. पिवळ्या चाफ्याची जी फुलं आहेत ती स्वामींना अतिशय प्रिय आहेत, म्हणून प्रत्येकाने जे आहे स्वामींच्या प्रकट दिनाच्या दिवशी आवर्जून ही फुलं आपल्या घरी घेऊन यायची आहेत आणि स्वामींच्या चरणी अर्पण करायची आहेत. त्याचबरोबर पिवळ्या झेंडूची फुलं देखील स्वामींना अतिशय प्रिय आहेत, तर ती सुद्धा आवर्जून आपल्या घरी घेऊन या आणि स्वामींना अर्पण करा. त्याचबरोबर जर ह्या दिवशी आपण पिवळ्या झेंडूचं रोप आणून आपल्या दारात किंवा आपल्या घरामध्ये कुंडीमध्ये लावलं तरीसुद्धा ते खूपच शुभ मानलं जातं. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये शिवलिंग नसेल तर आवर्जून तुम्ही स्वामींच्या प्रकट दिनाच्या दिवशी शिवलिंग आणू शकतात. म्हणजे तुम्ही पारद शिवलिंग आणू शकतात किंवा स्फटिक शिवलिंग आणू शकतात. जर तुमच्या घरामध्ये पहिल्यापासूनच शिवलिंग आहे तर तुम्हाला आणायची गरज नाही आहे, पण जर तुमच्या घरी शिवलिंग आहे ते काही कारणास्तव खराब झालेलं आहे, खंडित झालेलं आहे, तर ते तुम्ही ह्या दिवशी बदलून तुमच्या देवघरामध्ये नवीन शिवलिंग जे आहे ते स्थापित करू शकतात. त्याचबरोबर आपल्याला पिवळं चंदन, जर तुमच्या घरामध्ये पिवळं चंदन नसेल तर ते आवर्जून तुम्ही स्वामींच्या प्रकट दिनाच्या अगोदर आपल्या घरी घेऊन येऊ शकतात, कारण पिवळं चंदनसुद्धा स्वामींना अतिशय प्रिय आहे. त्याचबरोबर आपण स्वामींकरता जे आहे फेटा, अंगवस्त्र, दागिने, त्याचबरोबर लोट, गादी ह्यासारख्या वस्तूसुद्धा स्वामींकरता आवर्जून आपल्याला आपल्या घरी आणायच्या आहेत, कारण स्वामींचा अखंड वास आपल्या घरामध्ये होणार आहे आणि त्यांच्याकरता जेवढी जास्त आपण सेवा करता येईल तेवढी आपल्याला जास्त सेवा ही करायची आहे.
त्याचबरोबर आपल्या घरी जर मोरपीस नसेल तर आवर्जून आपल्याला स्वामींच्या प्रकट दिनाच्या अगोदर आपल्या घरी मोरपीस हे घेऊन यायचं आहे. मोरपीस आपल्या घरामध्ये असल्यामुळे जे आपल्या घरामध्ये कधीही कोणत्याही प्रकारचा वास्तुदोष निर्माण होत नाही, त्याचबरोबर आपल्या घरामध्ये कधीही नकारात्मकता राहत नाही आणि आपल्या देवघरामध्ये मोरपीस ठेवल्यामुळे जे हे देवी देवतासुद्धा आपल्यावर प्रसन्न हे होत असतात. ह्या तर काही वस्तू आहेत ज्या मी तुम्हाला सांगितल्या की आपल्याला स्वामींच्या प्रकट दिनाच्या अगोदर किंवा त्या दिवशी तुम्हाला तुमच्या घरी घेऊन यायच्या आहेत. पण स्वामींना जी खऱ्या मनाने केलेली भक्ती आहे ती अतिशय प्रिय आहे आणि म्हणूनच आपल्याला पूर्ण श्रद्धेने स्वामींची सेवाही करायची आहे. त्याचबरोबर आपल्याकडनं झालेलं अन्नदान ही सुद्धा खूप मोठं दान असतं आणि ही सेवा जर आपल्याकडनं झाली तर त्यामुळे सुद्धा आपल्यावर स्वामी हे भरपूर प्रसन्न होत असतात. त्याचबरोबर स्वामींना सर्वात जास्त प्रिय आहे ते म्हणजे माणुसकी. प्रत्येकाशी आपल्याला प्रेमाने बोलायचं आहे, कोणाचाही द्वेष नाही करायचा, कोणाबद्दल वाईट बोलायचं नाही, कोणाबद्दल वाईट चिंतायचं नाही आहे. नेहमी प्रत्येकाचं कल्याण आपल्याकडनं कसं होईल त्याचा आपल्याला प्रयत्न हा करायचा आहे. ही सुद्धा खूपच मोठी सेवा भावना आहे. तर ह्या तर वस्तू आहेत ज्या आपल्याला स्वामींच्या प्रकट दिनाच्या दिवशी किंवा दिनाच्या अगोदर आपल्या घरी घेऊन यायचे. त्याचबरोबर आपल्याला स्वामींच्या प्रकट दिनाच्या दिवशी स्वामींना विशेष काही नैवेद्य हे ठेवायचे असतात. बऱ्याच लोकांना नाही माहिती असेल तर मी आवर्जून सांगून देते. सगळ्यात पहिली वस्तू जी स्वामींना अतिशय प्रिय आहे ते म्हणजे बेसनचे लाडू. त्याचबरोबर स्वामींना पुरणपोळी देखील अतिशय प्रिय आहे. तर आवर्जून बेसनचे लाडू आणि पुरणपोळीचा नैवेद्य जो आहे आपल्याला स्वामींच्या प्रकट दिनाच्या दिवशी दाखवायचा आहे. जर तुम्हाला शक्य झालं तर तुमच्या इथे जर स्वामींचं मठ असेल किंवा तुम्ही अक्कलकोटला गेले तर जाताना आवर्जून बेसनचे लाडू आणि पुरणपोळीचा नैवेद्य नक्की घेऊन जा. स्वामींना नैवेद्य अर्पण करा आणि भक्तांमध्ये तो प्रसाद म्हणून वाटप करा. अतिशय उच्च कोटीची ही सेवा आहे, कारण अन्नदानापेक्षा कोणतंही श्रेष्ठ दान नसतं आणि म्हणूनच जे आहे प्रत्येकाने ही सेवा करायची आहे आणि प्रत्येकाला ही सेवा करायची संधी प्राप्त झाली पाहिजे, जेणेकरून स्वामींची कृपा ही प्रत्येक भक्तावर राहील, हीच स्वामीचरणी प्रार्थना. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.